गोदावरी नदीकाठच्या नागरिकांनी सतर्क राहावे असे आवाहन कोपरगावचे तहसीलदार यांनी केले आहे. रविवार दिनांक अठ्ठावीस सप्टेंबर रोजी दुपारी चार वाजता नांदूर मधमेश्वर धरणामधून सत्याऐंशी हजार पाचशे एकोणपन्नास क्युसेक पाणी गोदावरी नदीपात्रात सोडण्यात आले आहे. तसेच अजूनही टप्प्याटप्प्याने पाण्याचा विसर्ग केला जाणार आहे. तसेच पावसाचे प्रमाण लक्षात घेता पाणी विसर्गामध्ये देखील वाढ होण्याची शक्यता नाकारता येत नाही. तेव्हा गोदावरी नदीपात्रालगतच्या नागरिकांनी सतर्क राहण्याच्या सूचना तहसील प्रशासनाच्या वतीने देण्यात आल्या असून गोदावरी नदीवरील लहान पूल रहदारीसाठी बंद करण्यात आला आहे. तसेच नागरिकांनी पाणी बघण्यासाठी लहान पूल परिसरात मोठी गर्दी केली असून नगर परिषदेच्या वतीने नागरिकांना दूर उभे राहण्याच्या सूचना यावेळी नगर परिषदेचे कर्मचारी व होमगार्ड करत आहेत. प्रतिनिधी बिपिन गायकवाड, महाराष्ट्र माझा न्यूज, कोपरगाव.